नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार आणि आज 12 ऑगस्टसुद्धा आहे आणि माझ्या मिस्टरांचा आज बड्डे आहे आणि छोटंसं बड्डे सेलिब्रेशन होईल का नाही होईल पर माहीत नाही, पण करण्याचा प्रयत्न तर चालू आहे. आणि आता औक्षण वगैरे करून घेऊया मिस्टरांचं, चला. आणि नंतर मग आपण मंदिराला जाऊया. आत्ताच पूजा झाली आहे माझी. आणि मिस्टरांचा वगैरे नाश्ता वगैरे सर्व झाला आहे. आणि आज दुसरा श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि उपवास आहे माझा. आज मिस्टरांचा बड्डे होता. इकडं खेड्या भागामध्ये कोण असा बड्डे वगैरे साजरा करत नाहीत विशेषतः, पण औक्षण मी म्हटलं चला औक्षण तरी करूया. आणि मिस्टरांनासुद्धा गडबड होती पंचायतीमध्ये जाण्याची. मुलं तर सकाळीच 9 वाजता शाळेला गेले आहेत आणि मलासुद्धा परत आणि जावांसोबत माझ्या मंदिरमध्ये जायचं होतं. संध्याकाळी बघूया, छोटंसं सेलिब्रेशन वगैरे करता आलं तर आपण करू. पण संध्याकाळी आज सोमवार आहे आणि माझ्या जुन्या घरी पूजासुद्धा आहे, तर तिकडंसुद्धा जायचं आहे मला, त्यामुळे संध्याकाळी सेलिब्रेशन करता येणार नाही बहुतेक. आपण आता मंदिरात भेटू. इथं बघू शकता मूर्ती किती सुंदर आहे रामलिंगेश्वरची. खूप सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर पूर्णतः दगडांमध्ये बांधलेलं आहे. समोर नंदीची मूर्ती तर लक्ष वेधून घेणारी आहे. असं सांगितलं जातं की चापगावमध्ये अशी खूप सारी मंदिरे आहेत जी मंदिरे पांडवांनी बांधलेली आहेत. हे मंदिर पूर्णतः दगडांमध्ये कोरीवकाम केलेलं आहे. मंदिराचे खांब बघू शकता किती मस्त डिझाईन आहेत. आजूबाजूचा परिसर तर एक नंबर आहे. पूर्ण भात शेती आहे, हिरवागार परिसर आहे. मंदिरामध्येच नागोबाच्या वगैरे मूर्त्या आहेत.
गणपतीची मूर्ती आहे जी आता थोडीशी खंडित सुद्धा झालेली आहे. हे खांबांवरती बघू शकता कसं दगड उभारलेले आहेत पूर्ण या खांबांवर. इकडं कार्तिक स्वामींची सुद्धा मूर्ती आहे. आणि इकडं खूप साऱ्या मूर्त्या आहेत जे शेतामध्ये काम वगैरे करताना सापडले आहेत, ते अशाच उभं केलेल्या आहेत, मंदिरमध्ये ठेवलेल्या आहेत. मंदिराचे खांब तर लक्ष वेधून घेणारे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.